ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ ही ऊस उत्पादक शेतकऱ्याच्याच आहे. शेतकऱ्यांनी या चळवळीसाठी रक्त सांडलेलं आहे, घाम सांडलेला आहे प्रसंगी तरुण, त्यामुळे ही चळवळ टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. या चळवळीचा ऱ्हास होता कामा नये. हा संघर्ष जेवढा वाढेल तेवढा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. त्यामुळेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, तुम्ही संघटित व्हा, चळवळ बरोबर आहे की Mahesh Kharade Official channel आपण लाईक सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. नमस्कार, Mahesh Kharade Official चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच मी Mahesh Kharade आगामी दिवाळीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सुख, समृद्धी, आरोग्य आणि आर्थिक भरभराट राज्यातील सर्व जनतेची हो, विशेषतः शेतकऱ्यांची हो, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि येत्या सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर या ठिकाणी चोवीसावी ऊस परिषद होत आहे. दोन तपांचा हा संघर्ष आहे. राज्यातील तमाम ऊस उत्पादकांचा हा धगधगता संघर्ष आहे आणि या धगधगत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील साखर कारखानदारी, शेतकरी चळवळ, ऊस उत्पादक शेतकरी या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. खरं तर राज्यामध्ये दोनशे साखर कारखाने आहेत, त्यामध्ये खाजगी आणि सहकारी साखर कारखानदारी आहे. या राज्यामधल्या दोनशे साखर कारखान्यामध्ये दीड ते दोन लाख मजूर काम करतात. त्याचबरोबर बारा ते पंधरा लाख ऊस तोडणी मजूर कार्यरत आहे. त्याचबरोबर पन्नास लाख ऊस उत्पादक शेतकरी राज्यामध्ये आहेत आणि पन्नास लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांची भवितव्य ठरवणारी ही चोवीसावी ऊस परिषद आहे. राज्यामध्ये साखर कारखानदारी कशासाठी जन्माला आली तर शेतकऱ्यांनी शेत शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन केलेला व्यवसाय, निर्माण केलेली कारखानदारी म्हणजे साखर कारखानदारी. यालाच आपण सहकारी साखर कारखानदारी म्हणतो. पण हे साखर कारखानदार कधी साखर सम्राट झाले आणि कधी मुजोर बनले, कधी शेतकऱ्यांचं शोषण करून गब्बर झाले हे राज्याला कळालंच नाही. आणि मग या गब्बर साखर सम्राटांना वठणीवर आणण्यासाठी किंवा या साखर सम्राटांच्या तावडीतून ऊस उत्पादक आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शरद जोशी नावाचं एक वादळ तयार झालं. युनोमधली अत्यंत मोठी नोकरी सोडून शरद जोशी एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये भारतामध्ये परतले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी शेतकरी संघटनेची स्थापना केली. या शरद जोशींनी पहिल्यांदा राज्यातील देशातील शेतकऱ्यांचं अर्थकारण मांडलं. ऊस उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, भाजीपाला उत्पादक शेतकरी असेल, या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च किती आहे, त्याला मिळणारा भाव किती आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं घेतलेली धोरणं कशी चुकीची आहेत, त्यामुळे शेतकरी कसा आतपट्ट्यात जातोय, तो कसा कर्जबाजारी होतोय आणि या कर्जबाजारीपणातनं शेतकऱ्याला सोडवायचं असेल तर शेतकरी संघटित झाला पाहिजे, राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर त्याचा दबाव गट असला पाहिजे. यासाठी एक चळवळ तयार झाली आणि त्या चळवळीमध्ये खरं तर वामनराव चटप, सरोजिनी काशीकर, रघुनाथदादा पाटील, लक्ष्मण वडले, पाशा पटेल, जयपाल फराटे, संजय कोले, रविकांत तुपकर, सावकार मदनाईक, उल्हासदादा पाटील, जालिंदर पाटील हे अनेक असे अनेक नेतृत्व तयार झाले. आणि या नेतृत्वाने पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल या सगळा पिंजून काढला आणि ऊस उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी या सर्वांना संघटित करण्याचा प्रयत्न सुरू केला. आणि हा प्रयत्न सुरू करत असतानाच या शेतकरी संघटनेची खरं तर अन्य राजकीय पक्षाप्रमाणे वाताहत झाली, अनेक छकलं पडली आणि त्या छकलातूनच एक राजू शेट्टी नावाचं एक नवं नेतृत्व तयार झालं आणि त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली. या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्थापनेनंतर खरं तर राजू शेट्टी चं नेतृत्व उदयास येतच होतं, पण तत्पूर्वी दोन हजार दोन साली राजू शेट्टींना दत्त साखर कारखान्याच्या गुंडांनी प्रचंड मारहाण केली. इतकी मारहाण केली ते रक्तबंबाळ झाले, हातपाय मोडले, ते गतप्राण झालेले आहेत, ते मेलेले आहेत असं समजून त्यांना टाकून दिलं. आणि आता हा हे नेतृत्व कायमचंच संपलं असं साखर कारखानदारांना वाटलं. पण राज्यातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मसीहा, तारणहार खरं तर असा मरणारा नव्हता. ते पुन्हा राखेत फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतनं त्यांनी भरारी घेतली. हॉस्पिटलमध्ये असतानाच पहिल्या ऊस परिषदेचा जन्म झाला आणि ते पुन्हा रणांगणात उतरले. त्याचवेळी मौजे डिग्रज या ठिकाणी सुद्धा म्हणजे ही चळवळ ऊस उत्पादकांची चळवळ मोडूनच काढायची, कोणत्याही परिस्थितीमध्ये ही चळवळ वाढू द्यायची नाही, ऊस उत्पादकांचा आवाज दाबून टाकायचा, हे हा खरं तर धनुष्यबाण सरकारनं पेललेलं होतं. आणि जयपालांच्या जयपालांना फराटे यांच्या नेतृत्वाखाली मौजे डिग्रज आणि सांगली जिल्ह्यामध्ये जे आंदोलन सुरू होतं त्यावेळी त्या सगळ्या चळवळीचं केंद्रबिंदू मौजे डिग्रज होतं. त्यामुळे घराघरात घुसून आया बाया बापड्या महिला सगळ्यांना, म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांना सुद्धा घराघरात घुसून मारहाण करण्यात मारहाण करण्यात आली. कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, कोणाचं डोकं फुटलं. म्हणजे एवढा प्रचंड नरसंहार त्यावेळी दोन हजार दोन साली मौजे डिग्रज या ठिकाणी घडला. राजू शेट्टींनाही तशाच पद्धतीचे मारहाण झाली. मात्र त्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ खऱ्या अर्थानं बहरली आणि त्यानंतर ऊस उत्पादक शेतकरी राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये संघटित होऊ लागला. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पहिली ऊस परिषद जयसिंगपूर या ठिकाणी झाली आणि त्याच ठिकाणावरून त्यांनी जाहीर केलं, यापुढच्या काळात ऊस उत्पादकांचा किंवा ऊसाचा पहिला हप्ता किंवा ऊसाची पहिली उचल, ऊसाचा दर हे जयसिंगपूरमध्ये ठरेल. ही जयसिंगपूर ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पंढरी झाली. विठोबा हा शेतकऱ्यांचा राजू शेट्टी बनले. म्हणजे असं एक राजू शेट्टींचं नेतृत्व या माध्यमातून तयार झालं आणि हा संघर्ष आज तागायत सुरू आहे. हा संघर्ष आज तागायत सुरू आहे. कोट्यावधी एक लाख कोटीचा उलाढाल करणारा हा व्यवसाय, मात्र या व्यवसायाला कोणती शिस्त नाही, प्रचंड भ्रष्टाचार, बजबजपुरी आणि राजकारणात कारखानदारीतनं पैसा मिळवायचा, त्याच्या माध्यमातून राजकारण करायचं, राजकारणातनं सत्ता मिळवायची आणि सत्तेच्या माध्यमातून पैसा मिळवायचा आणि ऊस उत्पादकांना पायाखाली तुडवायचं, हे जे साखर सम्राटांचं धोरण होतं त्या धोरणाला पहिल्यांदा तडा दिला ते राजू शेट्टींच्या नेतृत्वाने. या धोरणाला ते साखर सम्राटांचे कर्दनकाळ ठरले आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मसीह ठरले. आणि साखर सम्राट म्हणजे ज्या साखर सम्राटांच्या घरासमोर जायला सुद्धा ऊस उत्पादक घाबरत होता, त्या साखर सम्राटांच्या घरासमोर हलगी लावून पायतान काढून शेतकरी साखर सम्राटांना ऊसाचं अर्थकारण शिकवायला लागला, ऊसाचा दर मागायला लागला आणि हा बदल निश्चितपणानं शेतकरी चळवळीमुळे घडला. ज्या शेतकऱ्यांची झोपडी होती त्याचं घर स्लॅबचं झालं, ज्या शेतकऱ्याच्या घरात दोन चाकी होती त्याच्याकडे चार चाकी आली. शेतकऱ्याची पोरं कधीच व्यावसायिक शिक्षण घेत नव्हती, परदेशात जात नव्हती, ती परदेशात जायला लागली, चांगलं शिक्षण घेऊ लागली. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं आणि ऊस उत्पादकाचं अर्थकारण त्यामुळे बदलून गेलं. राज्याला एक नवा आर्थिक दिशा देणारा एक दिशा देणारा एक नेतृत्व राजू शेट्टींच्या माध्यमातून निर्माण झालं. आणि म्हणून खरं तर ऊस उत्पादकांचे अनेक प्रश्न आहेत. हे सगळेच प्रश्न शेतकरी चळवळीने सुटलेले आहेत का? निश्चितपणाने ते सगळेच प्रश्न या शेतकरी चळवळीतून सुटलेले नाहीत. अजून बराच पल्ला गाठायचा आहे. वजनातली होणारी प्रचंड काटामारी, म्हणजे एका टनाटनामध्ये दोनशे तीनशे ग्रॅम ऊस ऊसा ऊस उत्पादकांची काटामारी केली जाते, ऊस उत्पादकांची काटामारी केली जाते, रिकव्हरी चोरी मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याचबरोबर जो सहकारी साखर कारखान्याचं ऑडिट असतं ते पावती ऑडिट असतं, शंभर रुपयाची वस्तू हजार रुपयाला लावली जाते. म्हणजे हा सगळा करप्शनचा पैसा, भ्रष्टाचारातनं तयार झालेला पैसा, या पैशातनं मगरुरी आली, या पैशातनं अहंकार आला, या पैशातनं सत्ता पिपासू वृत्ती आली आणि त्या सत्ता पिपासू वृत्तीला आव्हान देण्याचं काम निश्चितपणानं शेतकरी संघटनेनं आणि शेतकरी चळवळीनं केलेलं आहे. दुधाला सुद्धा दुधा दूध उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात लूट होते. या दूध उत्पादकांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे, ही शेतकरी चळवळीची मागणी आहे. त्याचबरोबर द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात लूट होते. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी मोठ्या प्रमाणात गंडवलं जातं, कोट्यावधी रुपयाचा गंडा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसतो, मात्र त्या बाबतीत कोणतंच सरकार पाऊल उचलताना दिसत नाही. म्हणजे ही खेदाची बाब आहे. बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी चिरमुरे दीडशे रुपये किलो आणि बेदाणे शंभर रुपये किलो असं चित्र एकदा निर्माण झालं होतं. त्यामुळे बेदाणा उत्पादक शेतकरी डबघाईला आला होता. अनेक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या दुष्टचक्रातून वाढवण्यास वाचवण्यासाठी आम्ही बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना संघटित करून बेदाणाचा शालेय पोषण आहारात समावेश करायला लावला. तसं परिपत्रक शासनानं काढलं, मात्र त्याही परिपत्रकाची अद्याप अंमलबजावणी नाही. आमचं म्हणणं आहे की बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश झाला तर निश्चितपणानं राज्यातल्या एक कोटी विद्यार्थ्यांना चांगला बेदाणा खायला मिळेल आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल. म्हणजे राज्याचं अर्थकारण पुन्हा सुधरेल. अगदी वाड्या वस्त्यावर पाड्यावरती आदिवासी मुलांना सुद्धा ज्यांनी द्राक्ष बघितले नाहीत, बेदाणा बघितला नाही, त्यांना सुद्धा बेदाणा मिळेल. म्हणजे ही आमची भावना आहे. या भावनेतनंच ही शेतकरी चळवळ निश्चितपणानं काम करते. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की राज्यामध्ये दोन टक्के कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, मात्र राज्य दिवाळखोरीत असताना, त्याची तिजोरी तिजोरी कर्जबाजारी झालेलं राज्य झालेलं असताना सुद्धा शेतक कर्मचाऱ्यांनी ठरवलं तर ते सातवा आणि वेत-, आठवा वेतन आयोग पदरात पाडून घेऊ शकतात. याचं कारण आहे ते संघटित आहे. मग राज्यामध्ये पन्नास साठ टक्के शेतकरी असताना सुद्धा ऊसाला चांगला भाव मिळत नाही, दुधाला चांगला भाव मिळत नाही, सोयाबीनला चांगला भाव मिळत नाही, उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, त्यापटीत शेतीमालाचा भाव वाढत नाही. हे दुष्टचक्र कधीतरी भेदायला पाहिजे आणि हे दुष्टचक्र भेदण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टींचं नेतृत्व निश्चितपणानं शेतकऱ्यांच्यासाठी काम करतंय. मात्र शेतकरी जर त्यांच्याच चळवळीकडे दुर्लक्ष करत असेल तर हा शेतकऱ्यांचा करंटेपणा आहे. शेतकरी स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतोय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या शेतकऱ्यांनी दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदाला राजू शेट्टींना प्रचंड मताने निवडून दिलं, पण त्याच शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला त्याच राजू शेट्टींचा पराभव केला. म्हणजे राजू शेट्टींचा पराभव म्हणजे या शेतकरी चळवळीचा पराभव, शेतकऱ्यांचा पराभव. पण जात, धर्म आणि पक्षाच्या राजकीय बंधनात अडकून शेतकऱ्यांनी एक राजकीय नेतृत्व संपवण्याचा घेतलेला निर्णय चुकीचा आहे. पण त्या अपयशातून सुद्धा पुन्हा बाहेर येऊन राजू शेट्टींनी पुन्हा ऊस उत्पादकांची, पुन्हा दूध उत्पादकांची, पुन्हा सोयाबीन उत्पादकांची, पुन्हा द्राक्ष बेदाणा उत्पादकांची लढाई लढण्याचा संकल्प केलेला आहे, निर्धार केलेला आहे. आणि त्या निर्धारातूनच येत्या चोवीस ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर या ठिकाणी विक्रमसिंह घाटगे मैदानावरती प्रचंड अशी ऊस उत्पादकांची ऊस परिषद होत आहे. दोन तपाचा हा संघर्ष आहे, चोवीस वर्षाचा हा संघर्ष आहे. त्यामुळे त्या संघर्षाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.